नमस्कार, जी I news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. वर्धा जिल्ह्यातील देवळी येथे पोलीस स्टेशनच्या आवारातच दगडाने ठेचून आरोपींनी केली एका इसमाची हत्या, तर महिला जखमी. वर्धा जिल्ह्यातील देवळी शहर पोलीस स्टेशन परिसरात ऑटो रिक्षाची वाट बघणाऱ्या प्रवाशांवर गुन्हेगारांनी हल्ला करीत एका इसमाची दगडाने ठेचून हत्या केली, तर या इसमासोबत असणाऱ्या महिलेला मात्र त्याने जखमी केल्याचे वृत्त नुकतेच पुढे आले आहे. देवळी शहरातील पोलीस स्टेशन परिसरात मृतक विनोद डोमाजी भरणे, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार सोनेगाव आबाजी व त्याच्यासोबत गावातीलच एक महिला प्रवाशांसाठी उभी होती. ते दोघेही ऑटो रिक्षाची वाट बघत असताना आरोपी नामे करण कैलाश मोहिते, वय वीस वर्ष, हा मृतकाजवळ आला आणि पैशाची मागणी करू लागला असे समजते. याच कारणावरून आरोपी व मृतकामध्ये बाचाबाची सुरू झाली आणि काही कळण्याच्या आत आरोपीने दगडाने मृतकावर वार करून त्याची हत्या केल्याचे अनेकांनी डोळ्यादेखत बघितले. विशेष म्हणजे घटनास्थळावरून पोलीस स्टेशनचा परिसर हा हाकेच्या अंतरावर आहे, तरी देखील गुन्हेगाराला त्याची भीती वाटली नाही. आरोपी मृतकास दगडाने मारत असताना मध्यस्थी करणाऱ्या महिलेलाही आरोपीने जखमी केले. सदर घटनेसंदर्भात सूचना मिळताच देवळी पोलिसांची चमू घटनास्थळी दाखल झाली आणि घटनास्थळावरूनच आरोपीच्या मुसक्या बांधून त्याला अटक करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. आरोपीवर हत्येचा गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलिसांची चमू पुढील तपास करीत आहे. बातमी प्रकाशित होईस्तोवर वर्धा ग्रामीणची गुन्हे शाखा चमू घटनास्थळी दाखल झाली असल्याने हत्येचे नेमके कारण काय हे तपासाअंतीच कळू शकेल. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.